नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. तुझ्याशी लग्न करून मी फार मोठी चूक केली, तो म्हणाला. पण मी काही तुझ्या पाठीमागे लागले नव्हते, ती ठसक्यात म्हणाली. तो, बरोबर आहे. सापळा कधी उंदराचा पाठलाग करतो का? बंटी बबलीबरोबर बागेत बसले होते. समोर एक कुत्रा कुत्रीचा किस घेत होता. बंटी लाडात येऊन, जानू, तू रागावणार नसशील तर मी पण. बबली, ठीक आहे, माझी काही हरकत नाही. पण कुत्री चावणार नाही ना याची काळजी घे. मराठी भाषा फारच अजब आहे ना? गाडी बिघडली असेल तर म्हणतात बंद आहे आणि पोरगी बिघडली असेल तर म्हणतात चालू आहे. नितेश, अरे सतीश, हे आंब्याचं झाड बोलू लागले तर काय मज्जा येईल ना? मितेश, मज्जाच येईल, कारण ते बोलू लागल्यावर प्रथम तुला सांगेल की मी वडाचे झाड आहे म्हणून. एक गाढव झाडावर चढते. झाडावर आधीपासूनच हत्ती बसलेला असतो. हत्ती, तू झाडावर काय करतोस? गाढव, सफरचंद खायला आलोय. हत्ती, अरे गाढवा, हे तर आंब्याचं झाड आहे. गाढव, मी सफरचंद सोबत घेऊन आलोय. मूल जन्मल्यापासून ते 18 महिन्याचं होईपर्यंत पालक त्याच्या सतत मागे लागलेले असतात, उभं राहा आणि जरा बोलायला शिक. आणि त्यानंतर तेच मूल 18 वर्षाचं होईपर्यंत तेच पालक म्हणतात, खाली बस आणि जरा ऐकायला शिक. नवरा, पुरुष एका दिवसाला 15,000 शब्द बोलतात तर बायका दिवसाला 30,000 शब्द बोलतात. बायको, कारण तुम्हा पुरुषांना प्रत्येक गोष्ट दोनदा सांगावी लागते. नवरा, काय? बायको, हेच, तुम्हाला एकदा सांगितलेलं ऐकूच येत नाही. काही मुंग्या असतात. त्यांना एक केक दिसतो. पहिली मुंगी जाते आणि केक खायला चालू करते. ते पाहून दुसरी मुंगी पण जाते व केक खाते. पण तिसरी मुंगी जाऊन केक खात नाही. का? कारण ती म्हणते, शी, केकला मुंग्या लागल्यात.
सूरज मार्केटमध्ये जातो तेव्हा सूरज, काका बोकड किती रुपयांचा आहे? दुकानदार, 200 रुपये. सूरज, इतका स्वस्त? दुकानदार, अरे हे बोकड चायनीज आहे. सूरज, याची काय गॅरंटी? दुकानदार, नो गॅरंटी, तो उद्या भुंकूही शकतो. एका माणसाची कजाक बायको वारली. त्यानंतर 2 दिवसांनी जोरदार वादळ झाले. विजा कडाडल्या, ढगांचा गडगडाट झाला. त्यावर तो माणूस म्हणाला, ही बहुतेक आज देवाघरी पोचली. जेलर, तुला 5 मिनिटांनी फाशी होणार आहे. तुझी शेवटची काय इच्छा असेल तर सांग. दीपक, मला द्राक्ष खायचीत. जेलर, अरे द्राक्षांचा सीझन यायला अजून 10 महिन्यांचा अवकाश आहे. दीपक, काही हरकत नाही, मी थांबेन तोपर्यंत. प्राध्यापक, तुला कॉलेजला यायला उशीर का झाला? विद्यार्थिनी, एक मुलगा माझा पाठलाग करत होता. प्राध्यापक, मग? विद्यार्थिनी, तो खूपच हळू चालत होता. बायको, आपल्या मॅरेज सर्टिफिकेटकडे एवढं बारकाईनं काय बघतोयस? नवरा, नाही काही नाही गं, त्याची एक्सपायरी डेट शोधतोय. बेटा, जर मी आणि तुझी बायको आम्ही दोघी बुडायला लागलो तर तू कोणाला वाचवशील? तेवढ्यात सुनबाई म्हणाली, हे पहा, तुम्ही तुमच्या आईलाच वाचवा, कारण मला वाचवायला तर अनेकजण पुढे सरसावतील. बंडू, बबडे. बबडी, बोल की रे बंड्या. बंडू, खरं खरं सांग ना की तुझं नक्की माझ्यावरच प्रेम आहे का ते? बबडी, अरे वेड्या, काल रात्री बसून मी सगळी यादी पुन्हा एकदा तपासली आणि शपथ, माझं फक्त तुझ्यावरच खरं प्रेम आहे. बँक मॅनेजर, अच्छा, म्हणजे तुम्हाला आमच्या डिझास्टर मॅनेजमेंट या नव्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी हवी आहे? बबन, होय तर. बँक मॅनेजर, बरं मग मला सांग, सायक्लॉन म्हणजे काय? बबन, सोप्पं आहे, सायकल घेण्यासाठी कस्टमरला हवं असलेलं लोन.
प्रत्येक चिडलेल्या स्त्रीमागे मी काय केले असं बोलणारा एक पुरुष असतो. ते पती पत्नी आदर्श आहेत ज्यामध्ये पती पत्नीला दुःखी पाहू शकत नाही आणि पत्नी पतीला आनंदी पाहू शकत नाही. आपल्या बायकोसोबत कधीही खोटे बोलू नका, कारण ती तुम्हाला तेच विचारते जे तिला आधीच माहीत असते. मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे अशी एक व्यक्ती की जी सल्ला देण्यासाठी प्रचंड शुल्क आकारते आणि तुम्ही कसे आहात हे सांगते, आणि तुमची पत्नी हीच सेवा जवळपास दररोज मोफत पुरवते, पण तुम्हाला तिची किंमत नाही की तिचे कौतुक देखील वाटत नाही. मित्रांनो, पुरुषांच्या जीवनात समाधान नसतेच. घरी बायको नसली की घर खायला उठतं आणि बायको असली की ती खायला उठते. डोक्यात दोन भवरे असल्यावर दोन लग्न होतात असं ऐकलं होतं, पण दाढीमध्ये दोन भवरे असल्यावर दोन गर्लफ्रेंड मिळतात हे पहिल्यांदाच ऐकलं मी. खरं आहे का? मंडळी, अशाच भन्नाट विनोदासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.